भाजप का घड्याळ?
ते आपलं या विषयावर बोलायचं नाही.
का हो?
सगळे खाऊ पसरे येतील, कोणाला बोल.
सगळीच खाऊ बसली ती. दोन्ही उमेदवार नाही त्या चांगले.
नाही, चांगलं म्हणायचं नाही कोणाला, वाईट म्हणायचं नाही काय.
होय.
खरं आपल्या ह्याच्या विषयावर बोलायचंच नाही.
विषयावर बोलायचं नाही. घड्याळ मागा म्हणता तो इकडे नाही, आता म्हणता घड्याळ.
घड्याळ. अहो, तुम्ही काय कुठं तुमची चोरी वाचवण्यासाठी इकडे एकदा पळता, तिकडे एकदा पळता, इकडे एकदा पळता.
कोणाची चोरी? थांबा थांबा, कोणाची चोरी?
अहो, तुम्ही पुढाऱ्याची चोरी.
होय.
हा.
म्हणजे कोण उमेश पाटला चोरी करते ती?
उमेश पाटील चोरी करत नाही.
हा.
ते नेता धडाकडे.
काय चोरी सचिन दादा, काय काय आहे तिकडे, काय नेमकं?
काय म्हणजे?
नो नो, काय घोटाळा आहे काय इकडे?
घोटाळा तर प्रत्येकाचा आहेच की, प्रत्येका गाडीखाली अंधारच आहे.
होय, बर बर बर.
प्रत्येकाच्या गाडीखाली अंधार आहेच की.
होय.
हा.
बर बर.
उघड माध्यम काय नुसतं पोपट सारखं बोलायचं आणि निघून जायचं आणि पुन्हा घ्या बच्चू म्हणायचं बागोलीला.
हा हा
एक रस्ता नीट नाही. आज 25 वर्ष झालं कोणीच काय केलं नाही.
बर.
स्वतःच्या कष्टावर लोक जगते ती, खाते ती. उमेद इलेक्शन आले की समोर येते ती, द्या द्या द्या, काय तुमच्या बाप्पा ठुले येते द्यायला? हा?
बर, काय म्हणते निवडणुकीचं वातावरण इकडे काय?
सचिन दादा.
सचिन दादा. बर, का हो सचिन दादा का?
सचिन दादा हाक मारली की लगे येते ते, काम करते ते.
नाव निवडणूक लागली माहिती आहे नाही?
माहित आहे.
कोण उभारलं जिल्हा परिषदला इकडे?
जिल्हा परिषद आपला सचिन मालक आहे ती.
बर, एकीकडे सचिन मालक आहे ती, एकीकडे उमेश दादा आहे ती. काय उमेश दादा माहितच नाही?
ते माहितच नाही आपल्याला. माहितच नाही, ओळख बी नाही आपल्याला.
ओळख नाही.
आणि शेजारी आहे सचिन मालक, आपल्याला ओळख आहे.
होय. अहो, नरखेडचं उमेश पाटील माहित नाही तुम्हाला?
आपल्याला माहितच नाही.
होय.
सचिन आपण.
काय निवांत बसला, निवडणुकीचं वातावरण तापलंय. काय कोणाच वार आहे इकडे?
वारं उमेश पाटील.
उमेश पाटील का हो उमेश पाटील? गावात सचिन दादा म्हणते ती सगळं.
म्हणून काय करायचं? काय पुरतं इलेक्शन पुरतं आता तोंडाव काम द्यायची, करायची, दावायचं.
हा, पण उमेश दादा बी नवीनच होते या भागात.
ती माणूस वेगळा आहे ना.
कोण उभारले?
सचिन दादा.
बरं, भाजप कोण सचिन दादा आहे आणि राष्ट्रवादी कोण उमेश पाटील. काय वाटतंय तुम्हाला, कोणाच काम चांगलं आहे?
सचिन दादाचं काम चांगलं.
सचिन दादा का हो सगळं गाव सचिन दादा म्हणतोय?
सचिन दादाचं काम म्हणजे सचिन दादा किरकोळ सरकोळ गोष्टीला लगे लगे लक्ष देतात आणि कधी बी निम्म्या रात्राला हाक मारले तरी पण गावाकडे लगे लगे लक्ष देतात.
घड्याळ का कमळ चालेल?
घड्याळ.
घड्याळ. कमळाचं म्हणते ती गावात का हो? कमळाचा उमेदवार जवळच आहे तुमच्या इथले.
असू दे.
हा.
पण दिसतंय तसं.
बरं, हे का नाव काय?
नाव बजरंग मच्छिंद्र हरणे.
बर, काय म्हणते वातावरण?
वातावरण बरं आहे.
कोणाचं आहे?
आता कसं आहे, मतदारसंघात जर विचार केला सर्वसाधारण तर एक 5-7 गावं जी आहे ती ह्या बाजूने ते दादाला लीड मिळेल.
कोणत्या दादाला?
दोन्ही बी दादाच आहेत की आता, एकीकडे उमेश दादा, एकीकडे सचिन दादा, मग कोणत्या दादा?
सचिन दादाला लीड इकडून मिळेल. पहिल्या टप्प्यात. दुसऱ्या टप्प्यात कुरुलच्या गटातनं पुढे जे केला तुम्ही इकडे वर.
ह्या गावात कसं वाघोली तुमच्या गावात?
आमच्या गावात 70%.
कोणाला? उमेश पाटलाला? बर, का उमेश पाटील का म्हणतात लोक, का बरं नाराज आहे सचिन जाधव?
नाही, नाराज म्हणजे कसं आहे, त्यांनी फक्त आश्वासन दिलेले आहे. आश्वासन दिलेले आहे ते पण कामं पूर्ण झाले.
ना?
अशोक शेटे.
बर, काय आता कुरुल जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे, भाजपकडून सचिन जाधव आहे ते आणि राष्ट्रवादीकडून उमेश पाटील आहे ते, कोणाच वार आहे इकडे काय?
वारा आणि काय नाही कोणाचं.
पण काय तुमच्या मनात आहे का नाही कोणी एखादा तर?
उमेश पाटलाचं वारा आहे.
उमेश पाटलाचं का हो? आता सचिन जाधव जवळच आहे तुमच्या इथे.
चोर आहे ते.
चोरायची. दर्शक हो नमस्कार, जनसबूत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने आपण वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जनतेचा कौल काय आहे हे जाणून घेत आहोत. त्याच माध्यमातून आपण आज कुरुलच ना, कुरुल जिल्हा परिषद गटातील वाघोली या गावामध्ये आहे. या गावामध्ये जनतेचा कौल काय आहे हे आपण पाहणार आहोत. एकीकडे भारतीय जनता पार्टीकडून सचिन जाधव आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेश पाटील हे रिंगणात उतरले आहेत. तर जनतेच्या मनात नक्की काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
बालाजी सोपान अंकुशराव.
बर, काय म्हणते निवडणुकीचं वातावरण इकडे काय?
सचिन दादा.
सचिन दादा. बर, का हो सचिन दादा का?
सचिन दादा हाक मारली की लगे येते ते, काम करते ते. गावातले आता मंदिराचं काम केलं, परत वाल्मिक कट्ट्याचं केलं, रस्त्याचं काय थोडं फरक प्रश्न मिटवले त्यांनी.
अजून काय काय झालं दादानी काम?
दादांनी पाणी पुरवठा केला गावासाठी. उन्हाळ्यात भरपूर म्हणजे हे होते, आपदा होते ना गावकऱ्यांची.
बर, उमेश दादा ते नाही इकडे काय?
उमेश दादा आम्ही बघितलाच नाही.
उमेश दादा बघितलंच नाही? बर, ते काय तुमच्या गावाकडे इकडे नुकसान भरपाई हे काय मिळवून दिली काय म्हणते ती काय?
कुठलं काय?
हा, काहीच नाही.
आलं तरच देतील की मिळवून.
बर, मग आता प्रचारला तर आलते नाही कोण?
प्रचाराला काय कोण बी येते, त्याला काय करता?
कोण कोण आलती?
आता आलेलेच काय एवढं सांगायचं आहे प्रचाराला. आपल्याला मतदान कोणाला करायचं आहे? सचिन दादाला. त्यामुळे काय बाकीच्या जर जास्त विषय घेणं चुकीचं आहे.
होय, बर ठीक आहे. काय नाव? निवडणूक लागली आहे, माहिती आहे नाही?
माहित आहे.
कोण उभारलं जिल्हा परिषदला इकडे?
जिल्हा परिषद आपला सचिन मालक आहे ती.
बर, एकीकडे सचिन मालक आहे ती, एकीकडे उमेश दादा आहे ती. काय उमेश दादा माहितच नाही?
ते माहितच नाही आपल्याला. माहितच नाही, ओळख बी नाही आपल्याला.
ओळख नाही.
आणि शेजारी आहे सचिन मालक, आपल्याला ओळख आहे.
होय, अहो नरखेडचं उमेश पाटील माहित नाही तुम्हाला?
आपल्याला माहितच नाही.
होय, बरं बरं, मग पुन्हा निवडून द्यायचं ठरवलं आता?
99% सचिन मालक निवडून येईल की.
बरं, किती आहे मतदान गावात या?
हा?
गावात किती आहे?
गावात 1500 1600 असेल की मग.
बरं, सचिन दादाला किती होईल?
95% मतदान होईल.
95% मतदान होईल.
हम्म.
बर बर. दादानं कामं किती त्यांना इकडे?
हा?
दादानं काम, सचिन दादानं
पूर्ण काम करायला म्हणून आम्ही त्यांनाच निवडून आणणार आहे.
होय.
हम्म.
बर, काय करता तुम्ही? काय शेती आहे काय?
मग मी कामावर आहे, ह्याला आहे, डिबेरला आहे.
बर, डिबेरला. बरं, कारखान्यात कामगार किती आहेत इथले?
कामगार एक असेल की 250-200 रुपये.
भरपूर कामगार लावली दादानं. ठीक आहे. काका नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
सचिन अभंगराव.
काय निवांत बसला, निवडणुकीचं वातावरण तापलंय.
आहे.
बरं, काय कोणाच वार आहे इकडे?
वारं उमेश पाटील.
उमेश पाटील का? उमेश पाटील गावात सचिन दादा म्हणते ती सगळं.
म्हणून काय करायचं?
हम्म. बरं, हा, काम कोणी केली तिथे?
काय पुरतं. काम तशी हे आता म्हणजे नवीन माणूस.
कोण?
हे हा.
सचिन दादा. हा.
इलेक्शन पुरतं आता तोंडाव काम द्यायची, करायची, दावायचं.
हम्म, हम्म, हम्म. हा, पण उमेश दादा बी नवीनच होते या भागात.
ती माणूस वेगळा आहे ना.
हम्म, हम्म. आलते इकडे उमेश दादा. बरं.
येते.
काय आहे का इकडे काम त्यांचं उमेश दादा?
काम आता ती बी नौकं जायचं.
हा, मग दोन्ही बी उमेदवार नौका आहेत, मग त्यामध्ये उमेश पाटीलच का वाटतं?
आमचं तर पहिल्यापासून उमेश पाटील.
उमेश पाटील.
राष्ट्रवादी.
हम्म, हम्म. म्हणजे पक्षामुळं तुम्ही राष्ट्रवादी, उमेश पाटील आहे म्हणून राष्ट्रवादी?
पक्षामुळं.
बरं, ठीक आहे. काका नमस्ते.
नमस्कार.
काय इथं निवडणूक लागली कुरुल जिल्हा परिषद गटात, कोण उभारले माहिती आहे नाही? कोण उभारले?
कोण उभं राहिलं?
भाजपकडून सचिन जाधव आहे ती ते जकरायचे आणि राष्ट्रवादीकडून उमेश पाटील. कोणाच वार आहे इकडे?
जकराया.
जकरा सचिन जाधव का हो?
सचिन जाधव.
गावात ते उमेश पाटीलच म्हणते ती.
त्यांनी बरंच काम केलं आमच्यात.
बर बर बर.
पाणी 4-5 महिने दुष्काळ पडला होता पाण्यात.
बर बर बर
त्यांनी पाणी आणून स्वतःचे टँकर आणून 5 महिने त्यांनी आमच्यात दिले.
हम्म, हम्म. होय.
शाळेचे कंपाऊंड बांधले.
हम्म, हम्म, हम्म.
परत आता वाल्मिक कट्टा आम्हाला बांधून झाला, आम्ही कोळी समाजाचे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मारुती मंदिराला शिखर बांधून दिले.
बर.
त्यांनी बरेचसे काम केले आमचे.
ते उमेश पाटील आलते ना इकडे?
उमेश पाटील तर आले नाहीत आमचे, मी बघितलं पण नाही कसं.
उमेश पाटलाला बघितलं पण नाही?
बघितलं पण नाही.
बर बर, ठीक आहे.
आमचे जकरायाने जाधवांनी बरेचसे काम केले आणि अजून करण्याची शक्यता आहे. भरपूर काम.
हम्म, हम्म.
त्यांनी भरपूर काम केलेत आमचे.
काय ऊस शेतात काय?
ऊस आहे आमचा.
बर, कुठे जाते जकराला? बिल जी मिळते टायमिंग नाही?
वेळेला मिळते.
मिळते. शेतकरी काय बिल मिळत नाही हे म्हणते ती.
अहो, जे जे त्याच्या इच्छाचा सवाल आहे.
हम्म, हम्म.
आम्हाला तर मिळतंय, बऱ्याचशा लोकांना मिळतंय.
बर.
जे तिचे इच्छेचा सवाल आहे असा आहे.
बर बर, ठीक आहे.
अच्छा.
ओके. तुमचं नाव? बर बर. काय निवडणूक लागली, तुम्हाला काय माहिती नाही निवडणुकीत?
निवडणूक माहिती आहे.
कोण उभारले?
सचिन दादा.
बरं, भाजप कोण सचिन दादा आहेत आणि राष्ट्रवादी कोण उमेश पाटील. काय वाटतंय तुम्हाला, कोणाच काम चांगलं आहे?
सचिन दादाचं काम चांगलं आहे.
सचिन दादा का हो, सगळं गाव सचिन दादा म्हणतंय?
सचिन दादाचं काम म्हणजे सचिन दादा किरकोळ सरकोळ गोष्टीला लगे लगे लक्ष देतात आणि कधी बी निम्म्या रात्रीला हाक मारले तरी पण गावाकडे लगे लगे लक्ष देतात.
होय.
का तर चिटकून कारखाना आहे ना गावाला, त्याच्यामुळे <clears throat> आम्ही सध्या कधी बी गाठ घ्यायची म्हणली की दादाजी घेऊ घेऊ शकतो.
बर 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 बर
कारखाना जवळ आहे आमच्या गावापासून, त्याच्यामुळे कधी बी गाठ घ्यायची म्हणली तर घेता येईल.
हा हा बर, उमेश पाटलाच काय वाटते?
उमेश पाटलाच म्हणजे ते थोडे लांब आहेत ना, त्याच्यामुळं त्यांच्यापाशी जाणं आणि सामान्य माणसाचे गाठ घेणं किंवा त्यांची संपर्क साधणं आमच्यात म्हणजे होत नाही.
होय. हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळं दादा इथले तर सचिन दादा जवळ असल्यामुळे आमच्या गावाला लक्ष देतात.
होय.
किरकोळ सारख्या गोष्टीला लक्ष देतात.
ठीक आहे. काका, काय नाव?
उत्तम पाटील.
उत्तम पाटील. बर, इथं काय वारं कोणाचं आहे? कुरुल गटात नाही गाव?
होय.
एकीकडे उमेश पाटील आहेत, एकीकडे सचिन जाधव आहेत.
होय.
कोणाचं वार आहे इकडे काय?
अजून तर काय ऐकण्यात नाही. मी आत्ता बाहेर आलो, पत्रिका दिले, घेतले.
होय. कोण आलतं?
तुम्ही आलं तुमचं घ्या, कोण आलं होय आत्ता दिलेलं.
हम्म. कोणाची पत्रिका?
वाऱ्याचं काय?
उमेश पाटलाची पत्रिका आहे की.
असं.
बर, मग कोणाला मत टाकतील इकडे लोक? काय काम कोणाचं चांगलं, उमेदवार कोणता चांगला वाटतोय तुम्हाला?
आता एवढं काय सांगता येतंय आपल्याला काय?
तुमच्या मनात काय आहे नाही कोण, उमेश पाटील, सचिन जाधव?
आहेत आहे.
तुमच्या मनात?
आपल्या मनातलं काय?
हम्म? तुमच्या मनातलं सांगायचं, सचिन जाधव किंवा उमेश पाटील, कोण काय दोघांपैकी? सचिन जाधव इथं इथलं जकराया चेअरमन, उमेश पाटील आहे राष्ट्रवादीकडून.
होय.
कोण वाटतंय तुम्हाला?
असं आपल्याला काय आता ज्या वेळेला हे होतंय त्या वेळेला बघ.
होय, ज्या वेळेला होते त्यावेळेला बघू.
बघ.
बरं, कामं कुणी केली ती नाही इकडे काय काय? उमेश पाटील ती कोण आलती नाही इकडे, उमेश पाटील, सचिन जाधव?
आम्ही त्यात नोकरी सर्व्हिसला असल्यामुळे कशाचा विचार करत.
सर्व्हिसला आहे का तुम्ही?
सर्व्हिसला मी कारखानदारीवर काम आहे.
कुठल्या?
विमा कारखान्यावर.
भीमा कारखान्यावर.
रिटायरमेंट झालोय, आता सध्या घरी आहे.
नंदकुमार रामचंद्र पाटील.
नंदकुमार पाटील. बर बर बर. काय म्हणते वारं इकडे काय? कोण आलत उमेदवार, कोण आलत नाही सांगा.
अजून कोण आलं नाही.
बर, कोण झालं नाही? सचिन जाधव इथे जवळच आहेत तुमच्या, किंवा उमेश पाटील आहेत नरखेडचे.
कोण कोण आलं नाही अजून.
कोण झालं नाही?
वाघोलीत काय झालं नाही, सभा नाही.
होय.
काय नाही हा?
हम्म?
हा.
सभा नाही त्या चालू, सभा चालू होते, पण काय मनात कोण आहे का नाही इकडे
हा. काय नाही अजून, काय गप्प आहेत सगळी.
सगळे तुमच्या मनात कोण आहे नाही तुमचं सांगा.
आता ते आपल्या मनात काय सांगा, जनतेवर खेळ आपला काय आहे?
होय.
आपण एकटा करून काय करणार आहे?
बर बर.
हा.
नमस्ते. काय तर निवडणूक लागली आहे, कुणाचं वार आहे इकडे काय? कुरुल जिल्हा परिषदची निवडणूक लागली आहे. बर, एका बाजूला सचिन जाधव उभारले, एका बाजूला उमेश पाटील आहेत. कुणाचं वार आहे इकडे? कोण चालेल, उमेश पाटील का सचिन जाधव?
हं? घड्याळ का कमळ चालेल?
घड्याळ.
घड्याळ. कमळाचं म्हणते ती गावात का हो? कमळाचा उमेदवार जवळच आहे तुमच्या इथलं.
असू दे.
हा.
पण दिसतंय तसं.
बर, हे का नाव काय?
नाव बजरंग मच्छिंद्र हरणे.
बर, काय म्हणते वातावरण?
वातावरण बरं आहे.
कोणाचं आहे?
आता कसं आहे, मतदारसंघात जर विचार केला सर्वसाधारण तर एक पाच सात गावं जी आहे ती ह्या बाजूने ते दादाला लीड मिळेल.
कोणत्या दादाला? दोन्ही बी दादाच आहेत की आता, एकीकडे उमेश दादा, एकीकडे सचिन दादा, मग कोणत्या दादा?
सचिन दादाला लीड इकडून मिळेल पहिल्या टप्प्यात.
बर. हम्म, हम्म,
दुसऱ्या टप्प्यात कुरुलच्या गटातनं पुढे जे गेला तुम्ही इकडे वर.
बर. ह्या गावात कसं होईल? वाघोली तुमच्या गावात?
आमच्या गावात 70%.
कोणाला? उमेश पाटलाला? बर, का उमेश पाटील का म्हणतात लोक, का बरं नाराज आहे सचिन जाधववर?
नाही, नाराज म्हणजे कसं आहे, त्यांनी फक्त आश्वासन दिलेले आहे ते.
हम्म, हम्म.
आश्वासन दिलेले आहे ते, पण कामं पूर्ण झालेले नाहीत.
झाले ना ते.
आता इथनं कारखान्याची गाड्या येत्या, एसटी नाही, रस्ता शिंगल आहे.
बर.
त्यांचं काम होतं करून घ्यायचं. कंपनी तुम्ही तीन चालवत आहे, त्यांचं काम होतं डबल टेबल रस्ता करून घ्यायचा.
बर. हा हा बरोबर बरोबर.
हा. नुसतं कंपनीचं मालक होऊन बसू नका, तुमचे हात मंत्र्यापर्यंत असतील ना, तुम्ही रस्ता करून घ्यायचा ना. जिल्हा परिषदला मागणी करा, आमदारकडे करा, स्थायिक आमदारकडे तुम्ही करून घ्यायचं. त्यांचं काम होतं, त्यांनी केलेलं नाही. बरेच अशी तक्रारी आहेत त्या. मी बारीक विचार करून बघितलं. पण उमेश पाटलाचं कसं आहे, एक गाव एका तुकडं मोकळं.
उमेश पाटलानं काय केलं इकडे?
आता करतील ना.
होय.
त्यांना परवानगी इकडे नव्हती, दिली नव्हती आतापर्यंत. आम्ही परवानगी ते देतो.
होय.
त्यांनी करावं आमची अपेक्षा आहे.
किती इथं मतदान किती आहे गावात?
मतदान 4,500-5 हजारापर्यंत.
5,000 पर्यंत मतदान आहे. ठीक आहे. बाय नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
उमेश सुरवशी.
बर, काय वाटतं एक तरुण म्हणून इथं काय वाटतं का गाड्या?
हे आपलं या विषयावर बोलायचं नाही.
का हो?
सगळे खाऊ पसरे येतील, कोणाला बोलता?
सगळीच खाऊ बसरे ती. दोन्ही उमेदवार नाही त्या चांगले.
नाही, चांगलं म्हणायचं नाही कोणाला, वाईट म्हणायचं नाही काय.
होय.
खरं आपल्या या विषयावर बोलायचंच नाही.
हे विषयावर बोलायचं नाही. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
उमेश मानके.
उमेश मानके. बर, काय वातावरण आहे निवडणुकीत?
वातावरण सचिन मालक.
सचिन मालक.
हा.
उमेश पाटील म्हणते ती गावात.
नाही, इथं आमच्याकडे आमच्या दक्षिण भागात सचिन मालक.
बर, काय काम केली ती या गावात?
कामं भरपूर केली ती.
होय.
हा.
काय काय केली?
मागे त्याला काय पण दिलेला रस्ता म्हणा, काय कशी कशी कोणती अडचण असली तरी त्याने लगेच त्यांनी जागेला मिटवून सगळी कामं केलेली आहेत.
होय. हा हा हा.
आता सध्या चालू ह्या आमच्याकडल्या भागात पूर्ण पूर्ण त्याने विकासच काम हा निवडून याच्या आधी निम्मा विकास केला सचिन मालकांनी.
होय. होय. निवडून आधी केलाय.
निम्मा विकास केला आता.
बर बर बर.
एक नंबर काम केले सचिन मालक.
होय.
हा.
बोला.
नमस्ते.
नमस्कार.
काय नाव?
महादेव पांडुरंग गावडे.
बर, काय म्हणते वातावरण इथे? कुरुल जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टीकडून सचिन जाधव आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून उमेश पाटील उभारलेत. काय कोणाच वार आहे इकडे?
वारं आता सुटल्यावर अजून वारं कुठं थांबलंय?
वारं सुटलं की राव, आता वारं वरनं पळालं की.
ज्याच्याकडे नॅट आहे त्याचं वार आहे.
कुणाचं नेट आहे इकडे काय?
अजून कुणीच नॅट झालं नाही. नॅट येते प्रत्येक तुमच्या तुमच्या खिशात जाते आणि जाते.
होय.
हा.
कुणाचं नेट नाही इकडे अजून?
अजून नॅट नाही कोणाचं.
हा.
हा.
अवघड झाली राव मग आता दोन्ही उमेदवार फिरायला तिकडे.
नुसतं फिरून काय करते, प्रत्येक तुमच्या पुढे खिशात घालते ते आणि जाते निघून.
होय.
हा.
पुढे खिशात घालते ते.
हा.
कोण पुढारी कोणा कोणा खिशात घातले का नाही आतापर्यंत?
घालते ते आणि संध्याकाळी घालते ते.
संध्याकाळी घालते ते.
हा.
बर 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 बर. नमस्ते, काय नाव?
रहीम तांबोळी.
हा.
रहीम तांबोळी.
बर, काय म्हणतोय वारं कोणाचं आहे?
वार काय सांगता येत नाही.
काय सांगता येत नाही?
दोन्हीकडचं बी आहे.
बर, का हो दोन्हीकडचं बी कसं काय?
अर्धी वाघोली राष्ट्रवादीकडे आहे, अर्धी बीजेपी कडे आहे.
बर. आता सचिन जाधव तुमच्या शेजार, त्यांनी काय कामं केली नाही सचिन जाधव?
आपल्याला तर काय दिसत नाही.
हा. घड्याळ.
घड्याळ.
मागा म्हणता तो इकडे नाही, आता म्हणता घड्याळ.
अहो तुम्ही काय कुठं तुमची चोरी वाचवण्यासाठी इकडे एकदा पळता, तिकडे एकदा पळता, इकडे एकदा पळता.
कोणाची चोरी? थांबा थांबा, कोणाची चोरी?
अहो तुम्ही पुढाऱ्याची चोरी.
होय.
हा.
म्हणजे कोण उमेश पाटला चोरी करते ती?
उमेश पाटील चोरी करत नाही.
हा.
ते नेता धडाकडे.
काय चोरी सचिन जाधव काय काय आहे तिकडे, काय नेमकं?
काय म्हणजे?
नो नो, काय घोटाळा आहे काय इकडे?
घोटाळा तर प्रत्येकाचा आहेच की, प्रत्येका गाडीखाली अंधारच आहे.
होय, बर बर बर.
प्रत्येकाच्या गाडीखाली अंधार आहेच की.
होय.
हा.
बर बर.
उघड पाहते ना काय नुसतं पोपट सारखं बोलायचं आणि निघून जायचं आणि पुन्हा घ्या पुच्च म्हणायचं बागोलीला.
हा हा.
एक रस्ता नीट नाही. आज 25 वर्ष झालं कोणीच काय केलं नाही.
बर.
स्वतःच्या कष्टावर लोक जगते ती, खाते ती. उमेद इलेक्शन आले की समोर येते ते, द्या द्या द्या. काय तुमच्या बाप्पा ठुले येते द्यायला? हा, इमानदारी काय ते आहे काय?
बरोबर आहे.
हा?
आता वाघोली तर कुणाला मतदान जास्त जाईल?
जास्त जाईल अजून कसं आहे, रिंगणात अजून कोण बी नुसती येते ते गल्ली गल्ली फिरून जाते ते.
हा. गल्ली गल्ली फिरून जाते ते.
हा.
तुमच्या मनात कोण आहे सांगा मला.
आमच्या मनात काय दोघं बी आहेत ते आणि दोघं बी नाही ते, दुसऱ्याला निवडून द्याव.
दुसऱ्यालाच?
हा.
बर.
ही दोघं बी.
वंचित कोण बी ती हे उभा राहते विठोबा पुजारी.
मग त्याला दिलेलं परवडलं.
बर.
त्याला दिलेलं परवडलं.
हा.
गरीबाला तरी पुढे जाऊ दे की.
बर.
ही काय नुसतं किसा भरवते माणसं येतील, काय करतात?
दोघं पण?
दोघं नाही.
हा.
दोघंच नाही.
हा हा हा.
एक एक.
एक एक आहे.
हा.
स्पष्ट सांगणार राव नेमकं कोण तुम्ही ना.
फर्स्ट कसं रिंगणात उतरल्यावर सांगतो ना, समोर व्यक्ती ते सांगतो तू चोर आहे म्हणून सांगतो.
होय. बर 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 बर. बर, ती काय उमेश पाटलांनी इकडे मध्ये त्या ह्याच्या अतिवृष्टीच्या टायमाला काय तुमच्या गावात काय पैसे बिशे मिळवून दिले म्हणते ते?
अतिवृष्टी. नाही, मिळाले मिळाले पैसे मिळाले पैसे. आता कसं आहे, उमेश पाटलांनी दिले का सरकारने दिले हे माहित नाही.
नाही, नाही, मिळवून दिलं म्हणते ते.
पण मिळाले पैसे.
राजू खरे.
हा हा सचिन जाधवनं काय केलं ना का इथं?
त्याने स्वतः येऊन इथे. सचिन जाधवानं काय, फक्त कारखाना चालवते त्याचा. आता रिंगणात उतरलाय. आता मी पुढे हो म्हणते.
होय.
हा.
मी पुढे हो आता म्हणते ते.
हा.
अशोक शेटे.
बर, काय आता कुरुल जिल्हा परिषद निवडणूक लागली आहे. भाजपकडून सचिन जाधव आहे ते आणि राष्ट्रवादीकडून उमेश पाटील आहे ते. कोणाच वार आहे इकडे काय?
वारा आणि काय नाही कोणाचं.
पण काय तुमच्या मनात आहे का नाही कोणी एखादा तर?
उमेश पाटलाच वारा आहे.
उमेश पाटलाच का हो? आता सचिन जाधव जवळच आहे तुमच्या इथं.
चोर आहे ती.
चोर आहे ते. होय. बर, काय करताय तुम्ही? शेती करताय?
शेतीला धंदा आहे माझा.
होय.